Ratnagiri जिल्ह्यातल्या पाजपंढरी गावाच्या माथ्यावर असलेल्या डोंगराच्या गावाला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर आलेली आहे. धोकादायक स्थितीत दरड प्रवण क्षेत्रात बुडणाऱ्या नागरिकांना स्थलांतरित होण्यास सांगण्यात आलेलं आहे. मात्र शासन आमचा जीव गेल्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणार का, असा प्रश्न सुद्धा स्थानिक नागरिक उपस्थित करतायत.
पाजपंढरी हे आमचं मच्छीमार बांधवांचं जे गाव आहे ते समुद्र ठिकाणी वसलेलं गाव आहे. काही मच्छीमार बांधव हे समुद्र ठिकाणी राहतात तर काही दरड क्षेत्रामध्ये राहतात. वारंवार प्रशासनाला आम्ही सर्व मच्छीमार बांधव कळवूनसुद्धा दरड क्षेत्राचं जे भाग आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शासनाकडून दखल घेतली जात नाही. आमचं पाजपंढरी गाव माळीण झाल्यानंतर दखल घेणार का, हे शासनाने आम्हाला सांगावं.
Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.